common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
कोर्टात सुरू असलेल्या वादातून कोयत्याने हल्ला. कोर्टात सुरू असलेल्या खटल्याच्या वादातून एकावर कोयत्याने हल्ला केल्याची घटना मंगळवारी सायंकाळी 9:45च्या सुमारास कामरगाव शिवारात घडली. या प्रकरणी जखमी अन्सार रहीम शेख वय 40 राहणार कामरगाव यांच्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अझीज गुलाब सय्यद, अनवर गुलाब सय्यद, गुलाब फकीर मोहम्मद सय्यद व 4 ते 5 अज्ञात व्यक्तीविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोर्टात चालू असलेल्या खटल्याच्या वादातून अन्सार यांना मारहाण करण्यात आली आहे. कोयते, गज आणि लाकडी दांडक्याने मारहाण करून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
बारवावरती बसलेलो होतो आणि ते बसलेला असताना दोन मोटरसायकल आणि एक मोठी गाडी आली. त्याच्यातून 7 ते 8 जण कोयते घेऊन उतरले आणि माझ्यावर वार केले. मला जीवे मारून टाकायचा त्यांनी प्रयत्न केला तिथं. आणि ते 7-8 जणांनी तिथून निघताना मी त्यामधले 2-3 जणांना ओळखलं. ते 2-3 जण आजीज गुलाब सय्यद, अनवर गुलाब सय्यद, गुलाब फकीर मोहम्मद सय्यद हे तिघे होते. ह्या तिघांनी मला मारून टाकायचा प्रयत्न केला. ह्या ह्या कोयत्याच्या वाराने आमच्या घरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी आम्हाला लवकरात लवकर यापासून न्याय मिळावा याची आम्ही पोलिसांकडे दखल मागत आहोत. आमचं सगळं वातावरण भयभीत झालेलं आहे. घरातले आमचं 2-3 जेंट्स माणसं आणि 4 लेडीज आहेत आणि सगळे भयभीत झालेले आहेत. आम्हाला धमकी बी देण्यात आलेली आहे त्यांच्याकडून, मला मारून टाकून. तरी यांना पोलिसांनी लवकरात लवकर ताब्यात घ्यावे.
कशाहून झालं?
हे आमचं घरगुती फॅमिली मॅटर होतं, नवरा बायकोचं. ह्या वादावरून त्यांनी आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मला अन्सर नाही.